पण जर निर्णय झाला नाही तर दोन एप्रिलला नांदेडमध्ये सकाळी अकरा वाजता प्रचंड मोठी मिरवणूक काढून सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज आपण दाखल करणार आहोत. आमच्या पिढ्या कच खाण्यामध्ये आणि घाबरण्यामध्येच गेल्या, त्यामुळं लढावं लागेल. आणि लढल्याच्या नंतर एकोणतीस वर्ष आणि अठ्ठावीस वर्ष आपण समाजाला न्याय देत असताना ओबीसी, बहुजन, अठरा पगड जातीला सुद्धा सोबत घेऊन आपण न्याय देण्याचं काम केलंय. त्यामुळं तिथं मला माहिती आहे आपण निवडून येणार नाही, पण कोणाला तरी पाडू शकतो, नक्की पाडू शकतो. साडेपाच लाख मतं आहेत आणि पुन्हा ओबीसीची मतं आहेत. जर आपण आपल्या ताकदीवर दोन लाख मतं घेतले तर कल्पना करा, सहा विधानसभेमध्ये दोन लाख मतं जर पडत असतील तर येणाऱ्या ऑक्टोबरच्या विधानसभेच्या निवडणुकीत कुठलाही पक्ष असो दोन पाच हजारांनी निवडून येणार आहे, बाउंड्रीवर कोणाची तरी सत्ता येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणाची इच्छा असेल का नसेल, जसं प्रकाश आंबेडकरांचं मूल्यमापन होत आहे तसं सेवा जनशक्ती पार्टी किंवा सेवा संघटनेचंही मूल्यमापन सगळ्या पक्षांना करावं लागेल. ती पावलं आपण टाकण्यासाठी ही चर्चा होती. चर्चा काय झाली अजून उघड करणं योग्य नाही, पण सकारात्मक चर्चा झाली एवढं नक्की. नक्की महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षांच्या नेत्यांसोबत शरद पवार साहेब चर्चा करतो आणि पुढच्या आठवड्यात बसू असं म्हणाले. जर निर्णय झाला तर आनंद आहे, नसेल तर आपण आपली भूमिका घेऊन पुढे जाणार आहोत. निवडून नक्की येणार नाही, पण जे माजलेले रेडे आहेत त्याला पाडल्याशिवाय राहणार नाही, ते भले कोणी असो. बघा, हे सगळं करताना जसं प्रकाश आंबेडकर कोण्या गावात जात नाहीत पण सांगितल्याच्या नंतर त्यांचे लोक मतदान करतात, तशी परिस्थिती आता आमची सुद्धा निर्माण झालेली आहे. नव्हती तोपर्यंत ठीक आहे, पण आज नक्की ती परिस्थिती आहे आणि म्हणून त्यासाठी आपण आजची भूमिका घेण्यासाठी बैठक होती. ही खुली माहिती ही तुमच्यापर्यंत ती आली पाहिजे, नाहीतर तुमच्यात सुद्धा कुजबूज सुरू होईल, आपण कुठं गेलो होतो आणि काय केलं यावर चर्चा होऊ नये म्हणून माहिती आपल्याला देणं आवश्यक होतं. त्याला जोडूनच आज खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांचा असा रेटा होता, असा आग्रह होता की विधानसभा पुढे आहे, पण आपल्याला एवढी नांदेड लोकसभेला आमची साडेपाच लाख मतदार लिंगायताची, अशीच परिस्थिती आणखी लातूर, उस्मानाबाद, सोलापूर किंवा हिंगोली, परभणी या लोकसभेला पण. पण असं असतानाही कोणीच आमचं नाव घ्यायला तयार नाही आणि फुकट कोणाला तरी मतं देऊन आमच्या पिढ्या बर्बाद करण्यापेक्षा लोकसभेला सुद्धा आपल्याला चर्चेत यायचं असेल तर एका मतदारसंघातून तरी आपण उमेदवार उभा केला पाहिजे आणि नांदेडमधून धोंडे सरच उमेदवार, अशा प्रकारची चर्चा केली. कार्यकर्त्यांनी अशा प्रकारची
सर तुम आगे बढ़ो,
हम
मी आणखी कुठेही म्हणलो नाही, पण आमचे कार्यकर्ते सगळीकडे फिराले, गावभेटी चालू, जवळपास शंभर सव्वाशे गावांमध्ये आपले कार्यकर्ते जाऊन आले. आणि हे जेव्हा सुरू झालं तेव्हा आता वरच्या पातळीवरती सुद्धा नांदेडच्या सीटला धोका होतोय हे लक्षात आल्यामुळं काही लोक आता आपल्या जवळ येऊन चर्चा करण्याच्या मनस्थितीत आहेत. बघा, लोकशाहीमध्ये चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार कोणीच करीत नाही. आणि साडेपाच लाख मतं लिंगायताची आहे आणि शिवा संघटनेने लिंगायत समाजातल्या एकवीस जाती यांना ओबीसी आरक्षण मिळवून दिलंय. कोणाचाही रुपया न घेता फुकटमध्ये आरक्षण दिलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी काय करावं लागतंय आपल्या डोळ्यासमोर आहे, पण शिवा संघटनेने लिंगायत समाजातल्या एकवीस जातींना ओबीसी आरक्षण दिलंय. आणि अशा समाजाचे साडेपाच लाख मतं आहेत, जरी आपल्याला विचारत नसतील तर हार जीत हा विषय नाही. मी आपल्याला सांगायला हरकत नाही, प्रकाश आंबेडकरांचे किती उमेदवार निवडून आले? एकही नाही. आणि प्रकाश आंबेडकरांनी एकही निवडणूक लढवल्याशिवाय सोडली नाही. घाबरले का ते निवडणुकीला? त्यांनी सूत्र काय वापरलं? आपलं मत आपल्याला. कोणी जागीरदार उमेदवार असेल आणि कोणती पार्टी असेल, आमचा माणूस आहे, आमचं मत आमच्या माणसाला. घरात खायची सोय नसली तर चालेल, पण स्वाभिमानी समाज आहे. त्याची आज काय किंमत आहे? सगळे पक्ष प्रकाश आंबेडकरांच्या मागे फिरतात. तसं महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी लाख लोकसंख्या लिंगायताची आहे. विधानसभेची चाळीस मतदारसंघ अशी आहेत की जिथं आपलं मत आपल्याला हे सूत्र जरी वापरलं तरी आमचे चाळीस आमदार निवडून येतात. पण काय स्थिती आहे राज्यामध्ये? आणि मग कुठंतरी भूमिका घ्यायची या उद्देशानं आपण राजकीय तडजोडीची भूमिका घेतली आणि त्या पहिली बैठक ही शरद पवार साहेबांच्या सोबत झालेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये महाविकास आघाडीच्या प्रमुखांना चर्चा झाल्यानंतर ते आपल्याला निरोप देतील, त्यानंतर पुढची फायनल चर्चा होईल. आणि जर समजा अशा प्रकारचा निर्णय होत असेल तर आपण राज्य पातळीवर महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सेवा जनशक्ती पार्टी म्हणून जाणार आहोत, शिवा संघटना म्हणून जाणार नाही. शिवा संघटना ही अदृश्य शक्ती आहे जी दिल्लीवाल्यांची आहे. आणि म्हणून आपण सेवा जनशक्ती पार्टी ज्याच्यामध्ये अठरा पगड जाती ओबीसी सह आहेत सगळ्या, आणि या पद्धतीनं खासदार यांनी सुशीलकुमार शिंदेना सुद्धा निरोप दिला होता किंवा अशा पद्धतीची चर्चा काँग्रेसमधून झाली पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या सोबत सेवा जनशक्ती पार्टी आपण सोबत घेतली पाहिजे. पण सुशीलकुमार शिंदेना सुद्धा स्वतःच्या मुलीशिवाय दुसरं काहीच दिसलं नाही, हा अनुभव मी घेतला. आणि मग कोणाला पाडायचं कोणाला आणायचं उमेदवार कोण आहे त्यांची माहिती नाही.
तसंच उस्मानाबादला पण आहे, लातूरला पण आहे. आता लातूरला आपलाच उमेदवार, आपण जो सुचवला उमेदवार काँग्रेसला डॉक्टर शिवाजी काळगे, हा उमेदवार आपण सुचवला होता. परंतु शिवाजी काळगे हे भाजपचे आहेत, पण मागच्या निवडणुकीत त्यांनी भाजपकडे उमेदवारी मागितली, मिळाली नाही. याही निवडणुकीमध्ये भाजपकडे उमेदवारी मागितली, मिळाली नाही. आणि म्हणून आपण त्यांना सुचवलं की आता पूर्वीचा जो उमेदवार दिलेला आहे भाजपने त्याच्याबद्दल नाराजी आहे आणि लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये वीस लाख मतदारापैकी सहा लाख मतदार लिंगायत आहेत आणि शिवाय ओबीसी आणि इतर आहे. असं असताना डॉक्टर शिवाजी काळगे हे जंगम आहेत. जसं तुमच्याकडे माला जंगमचे खासदार होते, पण त्यांनी समाजासाठी काहीच केलं नाही, पाच वर्ष वाया घातले राजकुमारजी. पण डॉक्टर शिवाजी काळगेचा लातूरला मोठं हॉस्पिटल आहे, एक ख्यातनाम डॉक्टर आहे आणि ते उमेदवार आपण सुचवलेले आहेत. परत अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन साठे हे सेवा जनशक्ती पार्टीचे लातूरचे आपले उमेदवार म्हणून आपण जाहीर करणार आहोत. पुण्यात थांबले त्याकडे. आपल्याकडे अनेक इतर समाजाचे लोक उमेदवारी मागण्यासाठी पण आहेत. विधानसभेच्या आमच्याकडे आता जवळपास सोळा सतरा मतदारसंघातले उमेदवार आहेत. त्यामुळं आपण राजकीय भूमिका घेत नव्हतो म्हणून आपलं मूल्यमापन होत नव्हतं. पण आता भूमिका घेतली. लोकसभेला सुद्धा आपण लातूरमधून सचिन साठेंना उमेदवारी द्यायचा निर्णय करत होतो, पण ते आता थांबवणार आहोत. कारण डॉक्टर शिवाजी काळगे हे माला जंगम आहेत आणि ते उमेदवार निवडून येणं काँग्रेसचे उमेदवार आहेत, म्हणजे आपलाच माणूस निवडून आणला आहे. पण इतर ठिकाणी उस्मानाबादला तर उस्मानाबादचा समोरचा उमेदवार यायचा बाकी आहे, सोलापूरचाही भाजपचा उमेदवार येणं बाकी आहे, पंढरपूर म्हणजे तुमचा आता माढा आहे, माढ्यामध्येही महायुतीचा उमेदवार जाहीर झाला आहे, पण दुसरा उमेदवार आणखी यायचा बाकी आहे. म्हणजे प्री मॅच्युअर स्टेज आहे. सगळे उमेदवार जाहीर झाल्यानंतर भूमिका ठरवली जाईल. तेव्हा माझी आपल्याला एकच सूचना असेल, जी भूमिका ठरेल त्या भूमिकेच्या सोबत आपण ताकदीने आपली एकजूट दाखवणं आवश्यक आहे, ते दाखवावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये.